अजितदादांचे निधन संपूर्ण राज्यासाठी अत्यंत दुःखदायक घटना आहे. दादा हे खऱ्या अर्थाने दादा माणूस आणि शिस्तीत वाढलेला शिस्तबद्ध नेता होते. क्रीडा क्षेत्रातही दादांनी अनेक चांगले निर्णय घेतले. सर्व नगरसेवकांनी एकदा बारामतीला जाऊन तेथील विकास कामे पाहून येथे काम करावे, अशी भावना माजी आमदार किशोर पाटील यांनी Kannad नगरपरिषद सभागृहात सर्वपक्षीय आयोजित श्रद्धांजली सभेत व्यक्त केली. अतिशय शिस्तबद्ध आणि निर्व्यसनी नेता गेल्याने अख्खा महाराष्ट्र पोरका झाला आहे. दादा आज आपल्यात नाहीत ही कल्पना करणेही खूप अवघड आहे. दादांचा आमच्यावर खूप विश्वास होता, असे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्षा स्वातीताई कोल्हे यांनी ऊर भरून येत सांगितले. दादा हे कधीही एका पक्षासाठी किंवा एका व्यक्तीसाठी काम करत नसत. विधानसभेत मी नवखी असतानाही त्यांनी माझी आस्तेवाईकपणे चौकशी केली. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी ठेवून ते सर्वांशी आपलेपणाने वागत असतात, असे आमदार संजनाताई जाधव यांनी व्यक्त केले. सकाळी जनता दरबार भरवून जनतेच्या समस्या सोडवण्याची कामे करण्याची त्यांची हातोटी वेगळी होती. त्यांनी विकास कामांच्या आड कधीही राजकारण केले नाही, असे लोकनियुक्त नगराध्यक्ष शेख फरीम बेगम यांनी सांगितले. श्रद्धांजली अर्पण करताना नगरसेवक अब्दुल जावेद सेठ, अहमद अली भैया, उबाठाचे तालुकाध्यक्ष संजय मोटे, चंद्रकांत देशमुख, सुलतानभाई, डॉक्टर मिलिंद पाटील, कौतिक पवार यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष कोल्हे, उपनगराध्यक्ष रंजना राठोड, माजी नगराध्यक्ष अब्दुल रफिक सेठ, विलास वाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते संतोष निकम, काँग्रेसचे गटनेते अय्याज शहा, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Pravin Pawar, doctor Vilas Sadaphale, doctor Anand Motinge, Rishikesh Aher, advocate Krishna Jadhav, advocate Bhagwan Chavan, Chandu Shah polytechnic महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष मतसागर, मार्केटिंग फेडरेशनचे संचालक पांडुरंग घुगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कैलास अकोलकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलचे Kannad शहराध्यक्ष प्रकाश पातळे, गणपतराव खरे, किशोर राजगुरू, संजय जाधव, विजय भोसले, बंटी सुरे, शिवाजी थेटे यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका व सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोकसभेचे सूत्रसंचालन प्रवीण दाभाडे यांनी केले.
दादा आज आपल्यात नाहीये हे स्वीकार करणं किंवा कल्पना करणे खूप अवघड आहे.
साहेब, आम्ही जेव्हा राजकारणात आलो तेव्हा माझे सासू सासरे सोपून काकू कोले व किसन काका कोले यांचं बोट धरून आम्ही राजकारणात आलो. अचानक तेही सोडून गेले, आमच्यावर सगळी गोष्टींची जबाबदारी पडली. पण त्यावेळेस आम्ही दादांच्या संपर्कात आलो. दादांचं बोट धरून पुन्हा आम्ही राजकारणात सक्रिय झालो. दादांना आमचं फार कौतुक होतं, फार विश्वास होता आमच्यावर. दोन वर्षापूर्वी दादांनी माझ्यावर विश्वास ठेवून जिल्ह्याची जबाबदारी दिली, राष्ट्रवादी महिला संघटनाची जबाबदारी दिली. काम करत असताना दादांचं नेहमी कौतुक राहायचं आणि कधीही दादांकडे गेला तर व्यक्ती दादा नावानं ओळखायचे. आता काय म्हणायचे, कोल्हेताई तुमचं काम खूप चांगलं आहे. एखादं काम घेऊन गेले की दादा म्हणायचे, कोल्हेताई काय काम आहे तुमचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की दादांचे नाळ कार्य कार्यकर्त्याशी जुळलेली होती. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर कर्जत इथे राष्ट्रवादीचं पहिलं अधिवेशन मी तिथं अटेंड केलं. दादांनी त्या भाषणामध्ये एक सूचना मांडल्या होत्या की माझ्याकडे येणारा मंत्री असो, आमदार असो, आपण त्याला पहिलं प्राधान्य मंत्रीला देतो, दुसरं प्राधान्य आपण आमदाराला देतो आणि तिसरं प्राधान्य जिल्हाध्यक्ष यांना द्यावं, असं त्यांनी कर्जतचे अधिवेशनमध्ये सांगितलं.
बोला ना.
आणि आम्ही जेवढेही जिल्हाध्यक्ष तिथं होतो आम्हाला फार आनंद झाला की दादांनी आपल्याला जो पद दिला त्या पदाचा मान ठेवला आणि आपल्यालाही दादांनी मंत्री आणि आमदारच्या बरोबरीनं मानलं.
मी Kannad ला होतो. त्यांना येणार आहे का? नाही, त्यांना नाही येणार.
आम्ही त्यांचे आभार मानायला त्यांच्यापर्यंत गेलो.
नाही, आमच्याकडे नाही टाकलं.
दादा, तुम्ही आम्हाला जे पदाचे आमच्या पदाचा जो मान दिला आम्हाला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. दादांनी त्यावेळेसच आम्हाला सांगितलं हे माझं कर्तव्य आहे आणि लगेच त्यांचे पी एनना बोलवलं की माझे मी सूचनामध्ये मांडले की तिसरं प्राधान्य जिल्हाध्यक्षांना द्यावं, पण पहिलं प्राधान्य महिला जिल्हाध्यक्षांना द्यावं, असं त्यावेळेस दादा बोलले. सांगायला खूप काही अनुभव आहे दादांचे. दादा कायम भाषणातून त्यांचे सांगायचे, अठरा पगड जाती बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन जातीपातीचं राजकारण न करता शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा आपला पक्ष आहे, यांच्या विचारावरच आपण चालायचंय. कायम आम्हाला ते सूचना द्यायची असे. पण नियतीच्या काळाने असं काही घेतलं की आज जड मनाने दादांना श्रद्धांजली अर्पण करण्याची वेळ येते.